साडीतल्या फोटोमध्ये दिसतेस छान, हुतात्मा स्मृती मंदिरात ghazalmahotsav.
साडीतल्या फोटोमध्ये दिसतेस छान, दिसतेस छान, मला काय असो नसो गोरी गोरी पान, दिसतेस छान.
या बातमीचे प्रायोजक पद्मजा मोटर्स, विमानतळाजवळ, होटगी रोड, मजरेवाडी, Solapur. मोबाईल अठ्ठ्याऐंशी अठ्ठ्याऐंशी सत्याऐंशी पंचवीस शून्य सात.
Maharashtra राज्य सांस्कृतिक संचलनालयाच्या वतीनं सोलापुरातील हुतात्मा स्मृती मंदिरात कालपासून तीन दिवस ghazalmahotsav आयोजित केला आहे. पहिल्या दिवशी कवन प्रस्तुत अक्षर अक्षर तुझेच आहे या गझल विशेष मैफिलीमध्ये अपूर्व राजपूत, अविनाश काठवटे, सारंग पांपटवार आणि नैनेश तांबे या चौघांनी वेगवेगळ्या धाटणीतल्या कविता आणि गझल सादर करून रसिकांची वाहवा मिळवली.
ओढ लावू सकाळी सकाळी नको जीव खाऊ, सकाळी सकाळी नको ओढ लावू, सकाळी सकाळी नको जीव खाऊ, सकाळी सकाळी नको ना करू मोकळी घट्ट वेणी, नको ना करू मोकळी घट्ट वेणी, नको ओठ चावू सकाळी, नको ओठ चावू सकाळी सकाळी, नको जीव खाऊ सकाळी सकाळी, नको ओढ लावू सकाळी सकाळी, नको जीव खाऊ सकाळी सकाळी.
सुखात होतो तरी कधी डोळ्यात कुणाच्या सललो नाही, सुखात होतो तरी कधी डोळ्यात कुणाच्या सललो नाही, उगाच मी वाहत असताना आवाज खळखळलो नाही. सुखात होतो तरी कधी डोळ्यात कुणाच्या सललो नाही, उगाच मी वाहत असताना आवाज खळखळलो नाही. हा वेडा ठरण्याचे कारण ह्याला दुनिया कळली नाही, हा वेडा ठरण्याचे कारण ह्याला दुनिया कळली नाही, तो वेडा ठरण्याचे कारण त्याला दुनिया कळली नाही, मी वेडा ठरण्याचे कारण दुनियेला मी कळलो नाही.
वा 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 वा.
परिस्थिती माझीही दुर्धर होती, पण इच्छाशक्तीही जब्बर होती. परिस्थिती माझीही दुर्धर होती, पण इच्छाशक्तीही जब्बर होती. आता सुद्धा घमघमतो आहे मी, आता सुद्धा घमघमतो आहे मी, जी कोणी होती ती अत्तर होती.
तुझ्यात प्रेम लागले फुलायला हळूहळू, जरा उशीर लागला कळायला हळूहळू. उन्हात भेटलीस तू वसंत भेटला मला, उन्हात भेटलीस तू वसंत भेटला मला, तशात दुःख लागले सरायला हळूहळू. आणि मिठीत घेतलेस तू नि देह देह पेटला, मिठीत घेतलेस तू नि देह देह पेटला, बराच वेळ लागला विझायला हळूहळू.
आणि बराच काळ मी उगाच मुंबईत काढला, बराच काळ मी उगाच मुंबईत काढला, पुण्यात प्रेम लागले मिळायला हळूहळू. बराच काळ मी उगाच मुंबईत काढला, पुण्यात प्रेम लागले मिळायला हळूहळू. तुझाच हात लागला नि लागले सुचायला, तुझाच हात लागला नि लागले सुचायला, तुझ्यामुळेच लागलो लिहायला हळूहळू.
वा वा वा.
आणि हळूहळू नभात चंद्र लागतो चढायला, हळूहळू नभात चंद्र लागतो चढायला, नि वाजतात पैंजणे छळायला हळूहळू, बराच काळ लागला विझायला हळूहळू.
साडीतल्या फोटोमध्ये साडीतल्या फोटोमध्ये दिसतेस छान, दिसतेस छान, मला काय असो नसो गोरी गोरी पान, दिसतेस छान. तिळबिळ कुठं तुझा पाहिला अजून, नको नको येऊ नको अशी तू सजून, माझ्या नावानं भरू का तुझं कोर पान, दिसतेस छान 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 दिसतेस छान. साडीतल्या फोटोमध्ये दिसतेस छान, दिसतेस छान. वय भिय कुठं काय पाहत ग कोण,
पाहतात बाबा.
वय भिय कुठे काय पाहत ग कोण, प्रेमासाठी लागतात जिते जीव दोन.
वा वा वा.
तुला सुद्धा आहे ना ग याची थोडी जाण, दिसतेस छान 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 दिसतेस छान. माझ्यासाठी तुझ्याकडे नाही थोडा वेळ,
अरे रे रे.
माझ्यासाठी खरं तर जुनाचा हा खेळ, माझ्यासाठी तुझ्याकडे नाही थोडा वेळ, माझ्यासाठी खरं तर जुनाचा हा खेळ, माझ्यासाठी ऐक आता उघडून कान, दिसतेस छान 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 दिसतेस छान.
वा वा वा.
साडीतल्या फोटोमध्ये दिसतेस छान, दिसतेस छान. पावसाचा मोह तुला भिजली साडी,
बर.
आणि माझ्या मनातली सुटली कोडी. पावसाचा मोह तुला भिजली साडी आणि माझ्या मनातली सुटली कोडी. ओल तुझी दे ना मला थोडीशी तू दान, दिसतेस छान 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 दिसतेस छान. साडीतल्या फोटोमध्ये दिसतेस छान, दिसतेस छान. साडी बिडी सारं काही दुय्यम तुला,
हम्म.
हम्म.
काट्यातला जन्म तुझा काट्याच्या फुला.
आहा, वा वा वा
वा वा वा वा वा वा वा.
साडी बिडी सारं काही दुय्यम तुला, काट्यातला जन्म तुझा काट्याच्या फुला. आत्ता आत्ता आलं आहे हिरव हे भान, दिसतेस छान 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 दिसतेस छान.
वा वा वा.
साडीतल्या फोटोमध्ये, फोटोतल्या साडीमध्ये, साडीमध्ये साडीमध्ये, फोटोमध्ये फोटोमध्ये. माझ्यासोबत करायचं आहे. साडीतल्या फोटोमध्ये, फोटोतल्या साडीमध्ये, साडीमध्ये साडीमध्ये, फोटोमध्ये फोटोमध्ये, आता तू ग माझ्यामध्ये
वा वा वा.
दिसतेस छान.
वा वा.
माझ्यासोबत छान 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 दिसतेस छान.
दुसऱ्या टप्प्यात विनल देशमुख, तृप्ती दामले आणि उमेश साळुंखे यांनी गझल रंग यामध्ये विविध गझल सादर केल्या.
सुचवो केव्हा तरी पहाटे, केव्हा तरी पहाटे.
इतक्या न ताकदीची, इतक्या न ताकदीची, इतक्या न ताकदीची माझी अजून गाणी झाली पुन्हा मनाची, झाली पुन्हा मनाची दुनिया उदासवानी गाऊ नये कुणी.
जागेपणी मी पाहिले ते सत्य सारे देखणे, माझे मला आले हसू, आकाश झाले ठेंगणे, निमिषात सारे संपले, निमिषात सारे संपले, हुंकार हे प्रीतीचा तू सप्तसूर माझे.
प्रारंभी सांस्कृतिक कार्य संचालनालयाच्या जानवी जानकर, Solapur विद्यापीठाचे माजी कुलगुरू इरेश स्वामी, प्राध्यापिका नसीमा पठाण, कार्यक्रमाचे समन्वयक अमोल धाबळे आदींच्या हस्ते दीपप्रज्वलन करून कार्यक्रमाची सुरुवात करण्यात आली. या अनोख्या कार्यक्रमाला रसिकांनी जोरदार प्रतिसाद दिला. आज म्हणजेच मंगळवारी सायंकाळी भीमराव पांचाळे आणि भाग्यश्री पांचाळे यांच्या शब्दसुरांची भावयात्रा या कार्यक्रमात गझल गायनाचा कार्यक्रम होणार आहे. शेळगीतील महेश थोबडे नगरात लॉर्ड्स डेव्हलपर घेऊन येत आहेत शिवयोगी रेसिडेन्सी. वास्तुशास्त्रानुसार गृहनिर्माण आणि राहण्याचं संपूर्ण समाधान. Two B H K premier luxurious flats. संपर्क Mohan Sachdev, mobile seven zero two zero zero nine seven nine eight seven. Nitesh Sachdev, mobile double eight double eight double zero double six nine two. Builders and developers Lords Developers. पत्ता शिवयोगी रेसिडेन्सी, प्लॉट नंबर चार आणि पाच, महेश थोबडे नगर, शेळगी, Solapur.